अमरावती जिल्ह्याच्या अतिदुर्गम मेळघाट भागात एक असा बाजार भरतो, जिथं पैशांपेक्षा नात्यांना किंमत आहे, जिथं ढोलकीचा ताल आणि घुंगरांच्या नादात माणूस माणसाला भेटतो आणि जिथं परंपरा अजूनही निसर्गाच्या मिठीत जिवंत आहे. हा म्हणजेच मेळघाटचा घुंगरू बाजार. मेळघाटातील गावं एकमेकांपासून मैलोनमैल दूर, पावसाळ्यात तर रस्ते गायबच. अशा भागातली लोकं शेती, पशुपालन, दूध आणि खावा विकून जगतात. विकासाच्या गाडीत मागं राहिले तरी या माणसांचं आयुष्य निसर्गाशी एकरूप झालेलं आहे. दिवाळीनंतर गावात भरतो पहिला आठवडी बाजार, तोच घुंगरू बाजार, ज्याला स्थानिक गोंड समाज Thaatya Bazaar म्हणतो. हा फक्त वस्तू खरेदीचा बाजार नाही, तर वर्षभरानंतर भेटीगाठींचा, नात्यांचा, प्रेमाचा सण आहे. ढोलकीचा ताल, बासरीचा सूर, हातात नक्षीदार काठी, कमरेला घुंगरं, डोक्यावर पक्ष्यांच्या पिसांची पगडी, हे दृश्य पाहताना कोणाचंही मन हरवून जातं. बाजारात फिरणारी ही मंडळी केवळ नाचत नाहीत, ती त्यांच्या संस्कृतीचा सण साजरा करत असतात. घुंगरू बाजारात एक अजून सुंदर गोष्ट घडते. विवाहयोग्य तरुण तरुणी सजून धजून बाजारात सहभागी होतात. निसर्गाच्या साक्षीने आपल्या समाजातले आपल्यासारखेच लोक पाहून काही मनं इथे नकळत जुळतात. या बाजारातून अनेक विवाह जुळून आयुष्यभराच्या नात्यांची सुरुवात होते. ही आहे प्रेमाची पारंपरिक पद्धत.
चला गजाननराव, याले म्हणते घुंगरू बाजार.
या दिवशी लोक आपला शेतमाल विकून नवीन कपडे, दागदागिने, घरगुती वस्तू, बियाणं, कडधान्य घेतात. व्यापारीही या माणसांना परवडतील अशा वस्तू आणतात. बाजार मोठा असतो, पण आलिशान नाही. साधेपणातला आनंद म्हणजेच घुंगरू बाजाराचं सौंदर्य.
जग झपाट्यानं बदलतंय, पण मेळघाट अजूनही आपली माती, आपली बोली, आपली लोककला घट्ट पकडून आहे. घुंगरू बाजार हे त्याचं प्रतीक आहे. संस्कृती, प्रेम आणि एकतेचा झरा. ही माणसं आपल्याला जगणं शिकवतात. सुख हे वस्तूंमध्ये नाही, तर मनात आणि नात्यांत असतं. हा घुंगरू बाजार फक्त एक बाजार नाही, तर तो आहे प्रेमाचा मेळा, परंपरेचं विद्यालय आणि माणुसकीचा उत्सव. आपल्याही मेळघाटातील घुंगरू बाजाराच्या काही आठवणी आहेत का? आणि हो, आपणास गौरव प्रकाशनचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये अवश्य लिहा.